तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळचे पाच वाजलेत आणि ऑन the spot मी आणि प्रतीक आज हरिश्चंद्रगडला निघालो. तर भरपूर दिवसापासून हरिश्चंद्रगडला जायची ओढ होती, पण वेळ मिळत नव्हता. तर सगळ्या सर्कलला पण विचारलं, पण प्रत्येक जण बिझी आहेत. मग आता मी आणि प्रतीक निघतोय हरिश्चंद्रगडला. आता बघू, रूट तरी आम्ही फिक्स नाही केलं की कोणत्या रूटने आम्हाला चढाई करायची आहे किंवा कोणत्या रोडने आम्हाला हरिश्चंद्रगडापर्यंत जायचं. पण पहिले घरातून तर निघूया, मग बाकीचं पण डिसाईड करू. तर आपण बघूया आता कशा प्रकारे आपण हरिश्चंद्रगडावर चढाई करतो, किती वाजता पोहोचतो आणि मग लगेच मार्गस्थ होऊया. नेहमीप्रमाणे मी जैत्र बरोबर घेतोय. प्रतीक बोलला होता की स्कूटर कोणाची असेल तर बरं पडेल, पण स्कूटरपेक्षा जैत्र नेलेला बरा, म्हणजे येताना टेन्शन नाही. आज मी Gimble घेतलाय. येस, बघूया आज व्हिडिओ मध्ये काही वेगळं दिसतं का आपल्याला. गिम्बलचा इफेक्ट नक्कीच थोडाफार तरी त्यातून आपल्याला समजेलच. तर मित्रांनो चला आज जाऊया आपण हरिश्चंद्रगडावर. तर मित्रांनो, प्रतीक शेट आलेत, तुम्ही बघू शकता. आम्ही मॅपवर सध्या काम करतोय आणि आज आम्ही दोघोच आहोत, बाकीची गँग तर येऊ नाही शकली. तर निघायचं प्रतीक शेट, निघूया, मग रस्त्यात आपण मध्ये भेटू.
तर मित्रांनो, आता आपण एक्झॅक्टली माळशेज घाटात पोहोचलोय पथ्यावर आणि पावसाळ्यात जर आपण इथे आलो तर भरपूर प्रमाणात धबधबे आपल्याला इथे दिसू शकतात. आपण बघू शकतो आपल्या बाजूला खोल दरी आहे आणि इथे घाटाच्या वरच्या बाजूला दगड पडू नये म्हणून जाळी किंवा संरक्षण जाळी बसवलेली आहे. मित्रांनो, पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. काय झालं? अच्छा, वारा पण इथे प्रचंड आहे, तो हार्डली तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल. अप्रतिम असं इथे दृश्य आहे मित्रांनो. हा आपला चैत्र.
तर मित्रांनो, आत्ता आपण बेस विलेजमध्ये गाड्या लावल्यात आणि तिथल्याच एका दुकानामध्ये हेल्मेट ठेवून आपण आता गड चढायला चालू केलं आहे. आत्ता एक्झॅक्टली झालेत साडेनऊ आणि आपण बघूया आपल्याला वर जायला किती वेळ लागतो. मध्ये तर आपण भेटत राहूच.
तर मित्रांनो, या गडाच्या जंगलामधून जाताना आपल्याला दिवसा ढवळ्याही रातकिड्यांची किरकिर जाणवू शकते.
मित्रांनो, ठिकठिकाणी आपल्या गडावर फीत लावले आहेत आणि अशा चुन्यानी रेषा पण ओढल्यात आणि आपल्याला दिसू शकतात की इथे अशा पट्ट्याही लावल्या आहेत, जेणेकरून हरिश्चंद्रगड सारख्या मोठ्या मोठ्या गडांवर पाऊलवाट भरपूर असतात. म्हणजे जे इथले स्थानिक आदिवासी असतील किंवा स्थानिक इथले लोक असतील ते काय करतात, त्यांची गुरं चारायला किंवा त्यांची जे प्राणी आहेत ते चारायला त्या डोंगरात आणतात. जर एकच वाट त्यांनी पुन्हा पुन्हा यूज केली की तिथे एक नवीन रूट तयार होतो. आणि आपल्यासारखे नवीन ट्रेकर्स जेव्हा एखाद्या भागात जातो, आपल्याला वाटतं की हाच रस्ता आहे किंवा शॉर्टकट मारण्याच्या बहाण्याने आपण तो रस्ता चूज करतो आणि अडचणीत सापडून राहतो. त्यामुळे जे अनुभवी ट्रेकर्स आहेत ते काय करतात, अशा प्रकारची काही चिन्ह लावून ठेवतात. जशी आता आपण बघितले फीत बांधतात किंवा चुन्यानी डिरेक्शन आपल्याला देऊन ठेवतात. तर माझी तर सगळ्यांना हीच विनंती आहे की कोणताही trek जर आपण करत असू तर नेहमी अशा खुणांना, चिन्हांना फॉलो करतच पुढे जावे. आणि जर आपल्याला चिन्ह मिळायची बंद झाली तर थोडंसं मागे येऊन इन्क्वायरी करा, पण त्या रस्त्यावर पुढे जाऊ नका. कारण की बऱ्याच वेळा आपलं जे धाडस असतं ते प्रत्येक ठिकाणी दाखवायलाच पाहिजे असं काही नाही. त्या धाडसामुळे कित्येक जणांनी आपले जीव गमावलेत. तर माझी विनवणी हीच असेल सगळ्यांना की प्रॉपर इन्फॉर्मेशन शिवाय पुढे जाणं हे धोकादायक असतं बाळांनो. चला, भेटत राहूया आपण मध्ये मध्ये. तर मित्रांनो, आपण अर्ध्या पाऊण तासाच्या खडतर खडतर काय नॉर्मल चढाईनंतर इथपर्यंत पोचलो. प्रत्यक्ष आमचे थकले, पण शेटणी शेवटपर्यंत जिद्द नाही सोडली.
चालतोय आपण, चालतोय. इथे अभयारण्याचा बोर्ड आहे, जेणेकरून कोणी स्मोकिंग किंवा ज्वलनशील वस्तू लावून ठेवू नये, ज्याने भडका वगैरे होईल. इथे तिकीट काउंटर येणार आहे. चला बघूया इकडे आपल्याला तिकीट किती लागतं.
काकडी, अनारस, कोकम सरबत.
मित्रांनो, इथे एक शिवलिंग आहे. हम्म? आणि इकडे आपल्याला शुल्क दिसतोय प्रति पर्सन. आपण बघू शकतो की तीस रुपये शुल्क इथे. मित्रांनो, आता आपण तोलार खिंडीत आलोय आणि इकडे दादांनी आत्ताच आपल्याकडून पावती फाडून घेतली, म्हणजे जो या किल्ल्यावर जाण्यासाठी शुल्क आहे तो त्यांनी शुल्क फाडून घेतलं. तर आपण त्याला विचारूया, त्याला या गडाबद्दल नक्की माहिती काय आणि त्याच्याकडून आपण थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया. मित्रांनो, इथे असलेला दादा आपल्याला किल्ल्याविषयी थोडी माहिती सांगेल आणि नक्की या किल्ल्याला वाटा किती त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारूया. तर दादा, तुम्हाला या किल्ल्याबद्दल काय माहिती आणि तुम्हाला नक्की किती वाटांबद्दल माहिती आहे?
गडावरती आठ रस्ते यायला. एक junnar दरवाजा, खिरेश्वर मार्ग, पासने मार्ग, नळीची वाट, चादरे घाट आणि बैल घाट.
ओके, आणि यातले सध्या प्रचलित कोणकोणते आहेत किंवा चालू कोणकोणते आहेत दादा?
चालू आता पा खिरेश्वर मार्ग आणि पासने मार्ग पावसाळ्याच्या पावसाळ्यात.
अच्छा, तर मित्रांनो, जसं की दादांनी सांगितलं, पावसाळ्यात नळीची वाट हा जो रस्ता आहे तो बंद असतो आणि खिरेश्वर आणि हा जो दुसरा रस्ता आहे हे फक्त चालू असतात. तर मित्रांनो, ठिकठिकाणी आपल्याला असे खाऊचे स्टॉल दिसतील, मॅगीचे स्टॉल दिसतील. तर इथे जास्त खायची चिंता करायची गरज नाही आहे. प्लस यांच्याकडे पाणी वगैरे पण आहे. जर तुम्ही चुकून विसरला असाल पाणी तर आपण इथून घेऊ शकतो. तर शेवटी आपण खिंडीतून पुढे जातोय. इथे आपल्याला हरिश्चंद्रगड आणि जे कोथळी गाव आहे त्या कोथळी गावासाठी रस्ता दिसेल आणि इथे छोटीशी आपल्याला एक मूर्ती दिसेल. इथून आपल्याला वर जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, खिंडीतून पुढे आल्यावर आपल्याला रेलिंग लागतील आणि रेलिंगपासून आपल्याला वर जायचं आहे.
आपण मेन मंदिरात जाऊन येऊ.
तुम्हार ना मी पाहतो.
तर मित्रांनो, आपण आता प्रमुख मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो आहे आणि गाभाऱ्यापासून वर म्हणजे मंदिरात खाली जायच्या आधी हे छोटंसं मंदिर आपल्याला दिसेल. तर आपण या मंदिरात जाऊन बघूया नक्की हे मंदिर कशाचं आहे आणि इथे नक्की आहे काय. मित्रांनो, इथे आपण खाली पाणी बघू शकतो आणि पुढे गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे. इथे गणपती बाप्पाचं मंदिर आपण बघू शकतो मित्रांनो. आता इथून आता प्र परत प्रमुख मंदिराकडे जाऊया. हे आपलं प्रमुख मंदिर. तर मित्रांनो, आता आपण प्रमुख गाभाऱ्यात जाऊया.
इथे आपल्याला एक छोटेसे नंदी महाराज दिसतील आणि आपण पुन्हा एकदा आपल्या मेन गाभाऱ्यात जायचा प्रयत्न करूया. हे मेन गाभारा आहे आणि हे शंकर भगवानाची मूर्ती. आपण येताच समोर एक मोठे नंदी महाराज बघू शकतो. मंदिर हे संपूर्ण दगडाचं आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. तर मित्रांनो, इथे एक देवळी आपण बघू शकतो आणि इकडून आपण गणपती बाप्पाची मूर्ती बघू शकतोय आणि पूर्ण मंदिरावर आपल्याला इथून नजर टाकता येते. तसंच गणपती बाप्पाच्या मंदिरासमोरून आपल्याला अजून एक छोटं मंदिर दिसतंय, त्याच्यामध्ये शंकर भगवानाची स्थापना आपल्याला दिसून येते.
प्रमुख मंदिरानंतर आता आपण प्रमुख मंदिराच्या खालच्या साईडच्या मंदिरात जाऊन पाहूया.
तर मित्रांनो, हे तेच मंदिर आहे जे सगळीकडे चर्चिले जाते. ह्या जो एंटायर मंदिराचा गाभा आहे तो फक्त एका पायावर उभा आहे, आपण बघू शकतो, आणि त्याचे तीन पिलर जे आहेत ते मोडलेले आहेत. तर काही माणसांच्या मते असं पण म्हणतात की याचे तीन पिलर म्हणजे तीन युगांचं सिम्बल होतं आणि हे जे चौथा पिलर आहे तो हा कलियुगचा पिलर आहे आणि जेव्हा कलियुग संपुष्टात येईल, संपणार असेल, तेव्हा ह्या पिलरचेही असेच तुकडे होतील आणि पूर्ण जगाची नष्ट होईल. आता किती खरं आहे किती खोटं आहे आपण सांगू नाही शकत. तर हे असे भव्य शिवलिंग आपण इथे बघू शकतो. पण आपली लोकं किती चांगली आहेत बघितली का? इथे सगळे पाण्याच्या बॉटल्स आहेत. इवन बघा, आपल्या शिवलिंगासमोर पण पाण्याची बॉटल टाकून गेले. हे असे आपली लोकं.
अतिशय मोठी अशी पिंड आहे आणि आपण बघू शकतो की या सभा मंडपात अजून एक आत रूम आहे आणि इथे आपल्याला शिवलिंगाची प्रतिकृती दिसेल. तर मित्रांनो, आपण हरिश्चंद्रेश्वरचं दर्शन घेऊन पुढे आलो आहे. आता हरिश्चंद्रेश्वरच्या मंदिरापासून कोकणकडा हा लगभग वन पॉईंट टू किलोमीटर दूर आहे. तर आपण आता तिकडेच प्रस्थान करतोय. थोडंसं थकलेलो आहोत आम्ही पण, आपल्याला पण नाश्ता करायचा आहे, खायचा आहे. सध्या आम्ही सफरचंद आणि पेरूच खाल्ला आहे. तर जाऊया आपण पुढे. इथून पण रस्ता सेम तसाच आहे जसा आपल्याला खिंडीपासून ते मंदिरापर्यंतचा होता. म्हणजे पठार आहे जास्त, चढाई नाही आहे, फक्त चालत राहायचं, चालत राहायचं, चालत राहायचं. तर आपण जंगलातून चालतोय आणि आपण निघालोय कड्याकडे. तर मित्रांनो, फायनली आपण कोकण कड्याला पोचलोय. आता मी तुम्हाला कोकण कड्याची दृश्य दाखवतो. ॲक्च्युली रखरखीत उन्हात इथे कोणीच नाही आहे, मी आणि प्रतीक सोडलं तर. पण ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो. पण लक्षात ठेवा, कोकण कड्याला येताना तुम्ही आयदर नाईटला इथं स्टे करा किंवा तुम्ही पहाटे लवकर इकडे या, जेणेकरून तुम्हाला याचं दर्शन घेता येईल. आता मी तुम्हाला दाखवतो कोकणकडा कसला अजस्त्र आहे आणि खरंच याने अंगावर काटा येतोय. थांबा दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे अजस्त्र असा कोकणकडा. खरंच काळजाचा थरकाप उडवणारी ही दृश्य आहेत.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages, a vacant modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't
इकडे टॉर्च दाखव, आत काहीच नाही का? तर ह्या मित्रांनो मोठ्या मोठ्या खोल्या आहेत आणि इकडे अजून एक छोटं पाण्याचं टाकं. तर मित्रांनो आम्ही अर्ध्यापेक्षा जास्त गड उतरून खाली आलो आहे. अजून आम्हाला पाऊण तास किंवा अर्धा तास खाली जायला लागेल. तर <clears throat> अंधारही भरपूर होतोय. तर आपण जेव्हा घरापासून लांब किंवा अशा वेल नोन trek ला येतो, जे मोठे भरपूर trek आहेत, ए एम के घ्या, आपला हरिश्चंद्रगड घ्या, कळसुबाई घ्या, तर ह्या trek ला एक लक्षात ठेवा की अंधार व्हायच्या आत आपण गड उतरलो पाहिजे. कारण की एकदा जर अंधार झाला तर आपल्याकडे इक्विपमेंट असतीलच असं नाही, असतील तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर नसतील तर अंधार व्हायच्या आत आपल्याला उतरलं पाहिजे.
तर मित्रांनो, आपल्याला हा गड हरिश्चंद्रगड पूर्ण उतरायला अडीच ते तीन तास लागलेत. तर माझी सर्व ट्रेकरला हीच विनंती आहे की अंधाराच्या आधी जर आपण उतरतोय तर भरपूर चांगलं आहे, आणि जर तुम्ही स्टे करताय मग काही टेन्शनच नाही. मग अशा प्रकारे आपण हरिश्चंद्रगड हा यावेळी कंप्लीट केला आहे. तर चला नेक्स्ट टाइम अजून एका गडाबरोबर आपण परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.